महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती माता सावित्री, माता भीमाई, त्यागमूर्ती माता रमाई आणि बहुजनांचा उद्धार करणाऱ्या सर्व संत महापुरुषांना माझे त्रिवार अभिवादन. <clears throat> तुम्हा सर्वांना सप्रेम जय भीम. आर्य उपोसथाबद्दलच हे गीत आहे, ते म्हणण्याचा प्रयत्न करते. बुद्धाच्या धम्माचं लेन मी ल्याली ग, बुद्धाच्या धम्माचं लेन मी ल्याली ग, उपासिका झाली बाई मी, उपासिका झाली, उपासिका झाली बाई मी, उपासिका झाली. पंचशील त्रिशरणाचा आजोळ साज, पंचशील त्रिशरणाचा आजोळ साज, मनाच्या कायेवरती चढविला आज. पंचशील त्रिशरणाचा आजोळ साज, मनाच्या कायेवरती चढविला आज. कुळवान आणि बाई मी, कुळवान आणि बाई मी सिलवान झाली. बुद्धाच्या धम्माचं लेन मी ल्याली ग, उपासिका झाली बाई मी, उपासिका झाली, उपासिका झाली बाई मी, उपासिका झाली. चंडालिका प्रकृतीचे आठवुनी गुण, चंडालिका प्रकृतीचे आठवुनी गुण, तिनं जसं जीवनाचं केलं बाई सोनं. चंडालिका प्रकृतीचे आठवुनी गुण, तिनं जसं जीवनाचं केलं बाई सोनं. तशीच होण्या बुद्धपदी, तशीच होण्या बुद्धपदी लीन झाली. बुद्धाच्या धम्माचं लेन मी ल्याली ग, बुद्धाच्या धम्माचं लेन मी ल्याली ग, उपासिका झाली बाई मी, उपासिका झाली, उपासिका झाली बाई मी, उपासिका झाली. आया बायांनो तुम्ही अष्टमार्गी लागा, आया बायांनो तुम्ही अष्टमार्गी लागा, सम्यक दृष्टीने आग बाई वागा. आया बायांनो तुम्ही अष्टमार्गी लागा, सम्यक दृष्टीने आग बाई वागा. माया लोभ द्वेष आता, माया लोभ द्वेष आता पुरेही झाले. बुद्धाच्या धम्माचं लेन मिळाले ग. उपासिका झाली बाई मी, उपासिका झाली, उपासिका झाली बाई मी, उपासिका झाली. आत्माराम भाऊ माझा सांगे हे ज्ञान, आत्माराम भाऊ माझा सांगे हे ज्ञान. बुद्ध भीमाला नका होऊ बेईमान. आत्माराम भाऊ माझा सांगे हे ज्ञान, बुद्ध भीमाला नका होऊ बेईमान. प्रचार करण्या बघाती, प्रचार करण्या बघाती सविता निघाली. बुद्धाच्या धम्माचं लेन मिळाले ग, बुद्धाच्या धम्माचं लेन मिळाले ग. उपासिका झाली बाई मी, उपासिका झाली, उपासिका झाली बाई मी, उपासिका झाली, उपासिका झाली बाई मी, उपासिका झाली. जय भीम सर्वांना. पुन्हा BMJ चॅनलची मी खूप आभारी आहे आणि आमच्या ढवळे सरांची खूप आभारी आहे. जय भीम सर्वांना.